नमस्कार, माहिती दर्शक पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सर्वात अगोदर आलो होतो ते म्हणजे पंढरपुरातील पश्चिमद्वार इथे. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पंढरपुरातील अनेक मंडळांचे व्हिडिओ शूटिंग दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात अगोदर आपण आलो होतो ते म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराजवळ, म्हणजेच पश्चिमद्वारात. पश्चिमद्वारात हे पश्चिमद्वार गणेशोत्सव तरुण मंडळ आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर अशी लाइटिंग केलेली आपल्याला दिसते, झुंबर, अनेक प्रकारची लाइटिंग आणि अतिशय सुंदर असं डेकोरेशन, भक्तिमय वातावरण आणि भाविकांची सुद्धा गर्दी आपल्याला भरपूर दिसते. गणेशोत्सवातील हा पहिलाच दिवस होता. त्या दिवशी आपण पहिल्यांदा गेलो ते म्हणजे पश्चिमद्वार गणेशोत्सव तरुण मंडळ. पहिला मानाचा गणपती म्हणला तरी काही हरकत नाही. मग आपण सुंदर असं व्हिडिओ शूटिंग काढत होतो. आपला ब्लॉगर अतिशय सुंदर असा आनंदित होता आणि अशा प्रकारे आपण इथले व्हिडिओ शूटिंग काढत होतो आणि आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. गणपती बाप्पांचे दर्शन घेत होतो आणि अतिशय सुंदर असं वातावरण तुम्ही बघू शकता, किती भाविकांची गर्दी. आणि पंढरपूर म्हणलं की गर्दीचा विषय सोडून द्यावं तुम्ही. आणि अतिशय सुंदर असं वातावरण, गणपती बाप्पांचे दर्शन घेतले आणि गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन आपण तिथल्या कार्यकर्त्यांसोबत थोडी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांसोबत सुद्धा फोटो काढला आणि आपला ब्लॉगर म्हणला आता आपण बघू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच पुढच्या साईडला आता आपण बघूया दुसऱ्या मंडळाकडे जाऊया. मग आपण त्यानंतर पुढच्या मंडळाकडे निघालो. चला मग आता भेटू आता पुढच्या मंडळाच्या व्हिडिओमध्ये. आता बघा तुम्ही पुढच्या साईडला आपण आलो आहोत ते म्हणजे बघा. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो ते म्हणजे पुढच्या साईडला पंढरपूरचा मानबिंदू म्हणजेच बॉर्डर बालगणेश मित्रमंडळ, लोणार गल्लीचा राजा म्हणलं तरी हरकत नाही. मग काय, आपण लोणार गल्लीचा राजा. अतिशय सुंदर असं महादेवाचं रूप, महादेवाचं रूप होतो कैलास पर्वत आणि कैलास पर्वतावर तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर असं डेकोरेशन आपल्याला दिसतंय. कैलास पर्वतावर साक्षात शंकर भगवान बसलेले आहेत आणि शंकर भगवानांच्या गळ्यातील नागराज देवतेच्या वरती श्री गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला दिसते. अतिशय सुंदर असं फिरतं डेकोरेशन तुम्ही बघू शकताल, अतिशय सुंदर आपल्याला दिसतंय डेकोरेशन. असं दरवर्षी अनेक प्रकारचे वेगवेगळे डेकोरेशन राबवणारे म्हणजे लोणार गल्लीचा राजा बॉर्डर बालगणेश मित्र मंडळ पंढरपूर. आणि अतिशय सुंदर आपल्याला दिसतंय. भोलेनाथांचे डोळे बंद उघडझाक अतिशय सुंदर, एकदम सुंदर. कैलास पर्वत अतिशय सुंदर असा केलेला आपल्याला दिसतोय, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर. मग काय, अतिशय भक्तिमय वातावरण आणि आपला ब्लॉगर तर फारच आनंदित होता. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर डेकोरेशन किती छान असं आपल्याला दिसतंय बघा. भोलेनाथांचं साक्षात रूप, मधोमध छोटे गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा होती. अतिशय सुंदर असं वातावरण, तिथल्या कार्यकर्त्यांची भेट घेतली, त्यांना सुद्धा खुश करून त्यांच्यासोबत फोटो काढून आपण निघालो दुसऱ्या मंडळाकडे, म्हणजेच दुर्वातील गणपती बाप्पा, पंढरपूरचा मानाचा गणपती.
म्हणजे सर्वांना मान आणि सर्वांना सन्मान देणारं हे सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मंडळ. हे मंडळ कवठेकर गल्लीत आहे. इथं आपण सर्वात अगोदर आल्यानंतर आपल्याला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मान दिला, सत्कार केला, श्रीफळ देऊन आणि आपला मान ठेवला. म्हणूनच त्यांचं सर्वांना मान आणि सर्वांना सन्मान असं ब्रीदवाक्य आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचे तिथल्या शूटिंग काढत होतो. अतिशय भव्य दिव्य अशी मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. अतिशय आनंदच वाटतो मूर्तीकडे बघितलं म्हणजे अतिशय प्रसन्न मन झालं. आणि तिथले झुंबर वगैरे अतिशय सुंदर अशी दुर्वापूजा मेन असती बरं का त्यांच्या इथं. दुर्वापूजा झाली, त्यानंतर आपण कार्यकर्त्यांसोबत फोटो काढले आणि आपला ब्लॉगर म्हणला आता दुसऱ्या मंडळात जाऊ. इकडल्या मंडळात आला तर डायरेक्ट हिटले कार्यकर्ते म्हणजे कोळे गल्लीतले मित्रमंडळी. मग काय त्यांनी म्हणले आपल्या मंडळाचा व्हिडिओ. मग कोळे गल्लीतल्या मंडळांचा व्हिडिओ अतिशय सुंदर आपण केलेला आहे. इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. अतिशय सुंदर अशी रील. मग काय आपण पहिल्यांदा आलो इथं कोळे गल्लीतील महाराजा म्हणजेच कोळे गल्लीचा महाराजा. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाच मग बघा. गणपती बाप्पांचे रूप अतिशय सुंदर. पंढरीचा महाराजा म्हणजे पंढरपूरचा महागणपती सुद्धा ह्या मंडळाला पदवी दिलेली आहे. आणि पंढरपुरात अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी मूर्ती बघू शकता. मन प्रसन्न, अतिशय मन प्रसन्न झालं. आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. त्यानंतर काय हळूहळू थोडीशी फार शूटिंग केली. मंडळ अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी मोठी मूर्ती बघून कोणाचं मन प्रसन्न होणार नाही असं तर कोणालाच वाटणार नाही. मंडळ अतिशय सुंदर. नवचैतन्य गणेशोत्सव तरुण मंडळ कोळे गल्ली तिथल्या सुद्धा कार्यकर्त्यांसोबत आपण फोटो काढला. त्यानंतर आपण म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा गणपती म्हणजेच आपण आलो ते म्हणजे सहकार गणेशोत्सव तरुण मंडळ. तुम्ही बघू शकता आपल्यासोबत मित्र होता आपला, आपल्या मित्राला सुद्धा आपण ब्लॉगमध्ये घेतलं आणि आपण निघालो ते म्हणजे सहकार सहकार गणपती म्हणजे पंढरीचा नवसाला पावणारा गणपती, सहकार गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर. इथे सुद्धा दरवर्षी अतिशय सुंदर अशी लाइटिंग आणि भरपूर काही डेकोरेशन आपल्याला बघायला मिळतं. पंढरपुरात कोणाला सुद्धा विचारलं तर सहकार गणपतीचं नाव सगळ्यांच्या तोंडात असतं. म्हणजेच सहकार गणपती नवसाला पावणारा गणपती. अतिशय सुंदर असं भक्तिमय वातावरण, ढोल वादन अतिशय सुंदर असतं इथलं. त्यानंतर आपण तिथल्या व्हिडिओ थोडा घेत होतो. तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर अशी श्रींची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसते. सुंदर अशी मूर्ती. इथे सुद्धा गणपती बाप्पांना दहा दिवसामध्ये एक महाआरती असते. त्या महाआरतीसाठी सर्व पंढरपुरातील अनेक महाराज मंडळींची उपस्थिती असते. अशा प्रकारे इथं महाआरती सुद्धा सुंदर मोठा असा उत्साह होतो. आणि आपण बघत होतो ते म्हणजे ढोल ताशा पथक अतिशय सुंदर असं वादन चालू होतं. ढोल ताशा पथकाचं वादन बघून आपण एकदम भारावूनच गेलो. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया म्हणलं. मग आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेत होतो. सुंदर असं मोठं भव्य दिव्य रूप गणपती बाप्पांचे दर्शन आपण घेतले. त्यानंतर म्हणलं आता आपण जाऊ ते म्हणजे पुढच्या मंडळाकडे. त्यासाठी अगोदर सर्वात अगोदर सर्व काही आपण ढोल ताशा वाजत होता त्याच्याकडे लक्ष देत होतो आणि आपण आनंदी झालो. त्यानंतर आता तुम्ही बघू शकताय ते म्हणजे हा भोसले चौकाच्या इकडला म्हणजे सोन्या मारुती तालीम मधला मंडळ. त्यानंतर हे भोसले चौकातलं मंडळ तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर श्रींची मूर्ती. आणि हे मंडळ ते म्हणजे मोरावर बसलेली मूर्ती होती, ते म्हणजे स्वारगेट कॉर्नर, स्वारगेट कॉर्नर. त्यानंतर हे शिवप्रेमी तरुण मंडळ यांची सुद्धा मूर्ती अतिशय सुंदर. आणि हे बघू शकता श्रीमंत लोकमान्य मित्र मंडळ अतिशय सुंदर. त्यानंतर हे मित्रमंडळ म्हणजे गडशी गल्ली तरुण मंडळ बघू शकता, अतिशय सुंदर. हा अशा प्रकारे पंढरपुरातील अनेक गणपती मंडळांचे आपण दर्शन घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया.